नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव आहे सचिन आणि Basic Maths Marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत गणित इयत्ता 5वी, त्याच्यातला दुसरा धडा संख्याज्ञान आणि त्याचा उदाहरण संग्रह 2. त्याच्यातला पहिला प्रश्न काय आहे? 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 0 या अंकांचा वापर करून 2 अंकी, 3 अंकी, 4 अंकी आणि 5 अंकी अशा प्रत्येकी 10 संख्या लिहा व वाचा. चला तर आपण सुरुवात करू. पहिला कोण आपण बनवू? 2 अंकी संख्या. 2 अंकी संख्या त्याच्यातली पहिली लिहितोय मी. 2 अंकी सर्वात लहान कोण आहे? 10. आणि दुसरी मी लिहितोय कोण? सर्वात मोठी 2 अंकी संख्या कोण आहे? 99. तर 10 आणि 99च्या मधल्या ज्या पण संख्या आहेत त्या सर्व कोण आहेत? 2 अंकी आहे. म्हणजेच तिसरी आपण लिहू शकतो 41, चौथी लिहू शकतो 45, पाचवी लिहू शकता तुम्ही 70, सहावी लिहू शकता 71, सातवी लिहू शकता 82, आठवी लिहू शकता 97, नववी लिहू शकता 87 आणि दहावी लिहू शकता तुम्ही 85. म्हणजेच तुम्ही 10 ते 99 मधल्या कोणत्याही संख्या 2 अंकीमध्ये लिहू शकता. त्याच्यातला आपण दुसरा प्रश्न बघू. दुसरा म्हणजे कोण आहे? 3 अंकी. 3 अंकी संख्या. 3 अंकी संख्या बघा, 3 अंकी संख्या म्हणजे सर्वात छोटी मी पहिले लिहितो कोण? 3 अंकी सर्वात छोटी संख्या कोण आहे? 100. सर्वात छोटी कोण आहे? 100. आणि सर्वात मोठी कोण आहे? 999. याच्यामधल्या ज्या संख्या आहेत त्या कोण आहेत? सर्व 3 अंकी संख्या आहेत. म्हणजेच 111 चौथी लिहू शकतो आपण, 553 पाचवी लिहू शकतो, 555 सातवी लिहू शकतो, सॉरी सहावी, सहावी किती लिहितो? 670 सातवी लिहू शकतो, 805 आठवी संख्या लिहू शकतो 888, नववी लिहू शकतो 445 आणि दहावी लिहू शकतो 533. म्हणजेच तुम्ही 100 पासून 999 पर्यंत कोणत्याही ज्या संख्या आहेत त्या सर्व कोण आहेत? 3 अंकी संख्या आहेत. चला तर 3 अंकी बनवल्या, आता कोण बनवू? 4 अंकी संख्या. 4 अंकी संख्या. 4 अंकी संख्या कोण आहेत? पहिली मी लिहितो सर्वात छोटी. 4 अंकी सर्वात छोटी संख्या कोण आहे? 1000 आणि सर्वात मोठी संख्या 9999. याच्यामधल्या ज्या पण संख्या आहेत त्या कोण आहेत? सर्व 4 अंकी संख्या आहेत. म्हणजेच 1111, चौथी लिहू शकतो 2222, पाचवी लिहू शकतो मी 3333, सहावी लिहू शकतो 2345, सातवी लिहू शकतो 3456, आठवी लिहू शकतो 4567, नववी लिहू शकतो मी 5678 आणि दहावी लिहू शकतो 6798. अशा प्रकारे मी 4 अंकी संख्या सुद्धा लिहू शकतो. असंख्य म्हणजे 1000 पासून ते 9999 मधल्या ज्या पण संख्या आहेत त्या कोण आहेत? सर्व 4 अंकी संख्या आहेत. चला तर 5 अंकी संख्या सुद्धा बनवू आपण. कोण? 5 अंकी संख्या. त्याच्यातली पहिली मी सर्वात छोटी बनवतोय. सर्वात छोटी कोण आहे? 10,000 आहे आणि सर्वात मोठी कोण आहे? 99,999 ही सर्वात मोठी 5 अंकी संख्या आहे. तर मी तिसरी बनवतोय 11,250, चौथी बनवू शकतो 12,300, 54 पाचवी बनवू शकतो. 23,456 सहावी बनवू शकतो. 34,567 सातवी बनवू शकतो. 45,678 आठवी बनवू शकतो. 53,125 नववी बनवू शकतो. 67,890 आणि दहावी बनवू शकतो. 99,888. म्हणजेच तुम्ही 10,000 पासून ते 9,999 पर्यंत असंख्य संख्या बनवू शकता, पण आपल्याला फक्त 10 लिहायला सांगितल्यात म्हणून आपण फक्त 10 10 प्रत्येकी संख्या लिहिल्यात. दुसरा प्रश्न काय आहे? दुसरा प्रश्न, देवनागरी संख्याचिन्हे व आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हे यांचा वापर करून संख्या अंकात व अक्षरात लिहा. देवनागरी संख्याचिन्हात दिलेलं किती? 2359. आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हात ते कसं लिहिलं? 2359. हे कसं अंक आहेत? इंग्रजी. आणि अक्षर कसं लिहिलं? 2359. तर 32,756 हा आपल्याला आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात लिहायचं आहे. तर ते आपण कसे लिहू? 32,756. ते आपण अक्षरी कसे लिहू? 32,756 या प्रकारे लिहू. आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात दिलेला काय? 67,859. ते आपल्याला देवनागरीमध्ये लिहायचं, तर कसं लिहू आपण? 67,859. तेच आपण अक्षरी कसं लिहू शकू? 67,859 59 असं होईल. आणि देवनागरीमध्ये किती? 1034 दिलेले, तर कसं लिहू आपण? 1034. आणि ते अक्षरात कसं लिहू? 1 1034. आणि शेवटचं काय दिलं? 27,895. ते आपण कसे लिहू? 27,895. देवनागरीमध्ये कसं लिहिता येईल ते? 27,895 अशा प्रकारे हे आपल्याला लिहिता येईल. तिसरा प्रश्न काय आहे? तिसरा प्रश्न, प्लास्टिकचा वापर टाळा या योजनेअंतर्गत जिल्हा परिषदेच्या शाळांनी कागदाच्या पिशव्या बनवून किराणा दुकानदारांना व भाजी विक्रेत्यांना दिल्या. त्या पिशव्या तालुकानिहाय संख्या वाचा व ती अक्षरात लिहा. पहिलं बघा काय दिलं? कोपरगाव. पहिलं काय दिलंय? कोपरगाव. कोपरगावला लोकसंख्या किती आहे? सॉरी, पिशव्या किती वाटायच्या? 12,740. त्या अक्षरात कसे लिहू शकतो आपण? 12,740. दुसरं कोण दिलंय? शेवगाव. शेवगावला किती आहे? 28,095. ते आपण अक्षरात कसं लिहू शकतो? 28,095 95 असं लिहू शकतो. त्याच्यानंतर कोण आहे? तिसरं कोण आहे? कर्जत. कर्जत किती आहे? 31,608. ते आपण अक्षरात कसे लिहू शकतो? 31,608. आणि चौथा कोण आहे? संगमनेर. आणि संगमनेरला किती पिशव्या द्यायच्या? 10,972. आणि ते आपण अक्षरात कसं लिहू शकतो? 10,900.
600 अशा प्रकारे आपण लिहू शकतो. चौथा प्रश्न काय दिला? एकूण किती रुपये होतील ते लिहा. त्याच्यातला पहिला प्रश्न काय दिलं? 1000 रुपयांच्या 20 नोटा, 100 रुपयाच्या 5 नोटा आणि 10 रुपयांच्या 14 नोटा. तर एकूण रुपये किती होतात ते आपण करू. 1000च्या किती नोटा आहेत? 20 नोटा, म्हणजेच किती होतात? 20,000. त्याच्यानंतर 100 रुपयाच्या किती नोटा आहेत? 5 नोटा, म्हणजेच किती? 500 रुपये. आणि 10 रुपयाच्या किती नोटा आहेत? 14, म्हणजेच किती? 140 रुपये. जर मी ह्यांची सर्वांची बेरीज केली तर किती होते बघा, ते लिहू आपण. 500 आणि 140, सर्वांची बेरीज केली तर 0 अधिक 0 अधिक 0 0 0 अधिक 0 अधिक 4 4 5 आणि 1 किती होतात? 6 आणि 0 आणि 2 म्हणजे 20,640 रुपये होतात. दुसऱ्याचं बघा, दुसऱ्याचं काय दिलं? 1000 रुपयाच्या 15 नोटा, 100च्या 12 नोटा आणि 10 रुपयाच्या 8 नोटा आणि 1 रुपयाची 5 नाणी. चला तर आपण बघू 1000 रुपयाच्या किती नोटा सांगितल्यात? 15 नोटा, म्हणजे किती होतात? 15,000 रुपये होतात. त्याच्यानंतर 100 रुपयाच्या किती नोटा? 12 नोटा, त्या किती होतात? 1200 रुपये होतात, म्हणजे 1200 रुपये होतात. 10 रुपयाच्या किती नोटा? 8 नोटा, त्या किती होतात? 80 रुपये होतात. आणि 1 रुपयाचे किती नाणी? 5 नाणी, म्हणजेच ते किती होतात? 5 रुपये. चला तर सर्वांची बेरीज करू आपण. किती? 15,000 अधिक 1200 अधिक 80 अधिक 5. करा बेरीज. 0 0 0 अधिक 5 किती होतात? 5. 0 अधिक 0 अधिक 8 8, 0 अधिक 2 2, 5 अधिक 1 6 आणि 1 म्हणजेच किती? 16,285 रुपये होतात. काय आहे? 4 5 0 3 7 हे अंक एकदा वापरून सर्वात मोठी व सर्वात लहान 5 अंकी संख्या लिहा. तर सर्वात मोठी 5 अंकी संख्या आपण सुरुवातीला लिहू. सर्वात मोठी 5 अंकी संख्या. सर्वात मोठी 5 अंकी संख्या बनवायची असेल तर उतरता क्रम करायचा असतो. सर्वात मोठा कोण आहे? 7, त्याच्यानंतर कोण आहे? 5, त्याच्यानंतर कोण आहे? 4, त्याच्यानंतर कोण आहे? 3 आणि कोण आहे शेवटी? 0. म्हणजेच किती? 75,430 ही सर्वात मोठी 5 अंकी संख्या. आणि सर्वात लहान 5 अंकी संख्या कोण आहे? चढता क्रम, म्हणजे शून्यापासून चढता क्रम, परंतु 0 घेतला तर 4 अंकीच होईल, म्हणून आपण सुरुवातीला शून्यापेक्षा मोठा कोण आहे? 3, नंतर आपण 0 लिहू आणि 4 आणि 5 आणि 7 म्हणजेच किती? 30,457 ही काय आहे? सर्वात लहान 5 अंकी संख्या दिलेल्या अंकांपासून आपण बनवली आहे. सहावा प्रश्न बघा. गाव व त्या गावची लोकसंख्या दिलेली आहे. या माहितीवरून पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. तळागाव किती आहे? 40,642. गगनबावडा 35,777. बोदवड 91,256. मोरेगाव 87,012. भामरागड 35,950. वेल्हे किती आहे? 54,497. आष्टी किती आहे? 76,201. वाशी किती आहे? 92,173 आणि मोरवाडा किती आहे? 85,890. तर पहिला प्रश्न काय विचारला? सर्वात जास्त लोकसंख्या असलेले गाव कोणते आणि त्याची लोकसंख्या किती? सर्वात जास्त लोकसंख्या असलेले आपण सर्व वाचले तर सर्वात जास्त कुठे दिसतात? 92,173 ही सर्वात मोठी संख्या आहे. ती कोणत्या गावाची आहे? तर वाशीची. म्हणून पहिल्याचा काय आहे? वाशी आणि त्याची लोकसंख्या किती आहे? 92,173. दुसरा प्रश्न काय आहे? मोरवाडा व मोरेगाव या दोन गावांपैकी कोणत्या गावची लोकसंख्या जास्त आहे? मोरवाडा. मोरवाडा कुठे आहे? इथं किती आहे? 85,890 आणि मोरेगाव किती आहे? 87,012. म्हणजेच जास्त कोण आहे? कोणत्या गावाचे आहे? मोरगाव, मोरेगाव, मोरगाव नाही, मोरेगाव या गावची लोकसंख्या जास्त आहे आणि ती किती आहे? 87,012. आणि तिसरा प्रश्न काय आहे? सर्वात कमी लोकसंख्या असलेलं गाव कोणते आणि त्याची लोकसंख्या किती? सर्वात छोटी बघा, गगनबावडा किती आहे? 35,770 आणि 77 आणि 35,950, पण 950 पेक्षा 35,777 ही छोटीच आहे, म्हणून आपण कोणतं गाव आहे ते? गगन बावडा. आणि किती लोकसंख्या आहे त्याची? 35,777 आहे. अशा प्रकारे आपला उदाहरण संग्रह 2 सुद्धा संपलेला आहे. आणि जर शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच मी पुढचे व्हिडिओ टाकत राहीन तर तुम्हाला लगेचच समजतील. आणि त्याच्यासाठी तुम्ही बेल आयकॉनसुद्धा प्रेस करून ठेवा. धन्यवाद.